हे आहे ABN media network आणि आपण पाहत आहात गुन्हेगारी पंचनामा न्यूज. गुन्हे आणि गुन्हेगार त्यांना देई दणका मार. गुन्हेगारी पंचनामा.
सालाबादाप्रमाणे आपल्या खानदेशी परंपरा असलेले वर्ष 23वे शिरपूरच्या आजीबाबांचा मानाचा रथ आपल्या मालेगाव शहरात 8 एप्रिल रोजी एकादशीला संध्याकाळी ठीक 6 वाजता शिवतीर्थ येथे येणार असल्याची माहिती जय मातादी पदयात्रा समिती ट्रस्ट शिरपूरचे अध्यक्ष आबा चौधरी यांनी दिली व यावेळी त्यांनी मालेगावकरांना एक आवाहन देखील केले आहे. शिरपूर येथून मानाच्या रथाची उपमा देत काही नागरिक मालेगावकर भक्तांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत असून व नवीन रथ आणत असल्याची भूलथापा देत आहेत. एक विनम्र विनंती आहे की कोणी अशा अफवांना बळी पडू नये, अशी विनंती अध्यक्ष आबा चौधरी यांनी यावेळी गुन्हेगारी पंचनामा न्यूजशी बोलताना सांगितली. गुन्हेगारी पंचनामा न्यूजसाठी धुळे जिल्हा ब्युरो चीफ श्री विकास कांबळे.
जय माता दी. चैत्र उत्सवासाठी जो आजीबाबांचा मानाचा रथ दरवर्षी रामनवमीला शिरपूरून निघत असतो, या रथाची जय्यत तयारी चालू आहे आणि रामनवमीला निघून 7 तारखेला धुळे आणि 8 तारखेला एकादशीला मालेगावात या आजीबाबांच्या रथाची आगमन संध्याकाळी 6 वाजता शिवतीर्थाला होणार आहे. तरी सगळ्या मालेगावकर भाविकांनी आजीबाबांच्या ज्या मानाच्या रथाचा आपण वाट बघत असतात, हे 8 तारखेला तुम्हाला या रथाचं, आई भगवतीचं रथामध्ये दर्शन मिळेल. तसंच या आमच्या मानाच्या रथाचं आणि जय मातादी पदयात्रा समितीच्या नावाचा वापर करून शिरपूरचे काही बांधव स्वतः मानाच्या रथाचं नाव ठेवून दुसरा रथ काढत आहेत आणि ते मालेगावात येऊन मालेगावकरांच्या जनतेची, भाविकांची दिशाभूल करीत आहेत. तरी आजीबाबांचा रथाची तयारी सुरू आहे. हे 8 तारखेला एकादशीला सायंकाळी 6 वाजता शिवतीर्थला येणार आहे. तरी सगळ्या भाविकांनी ही आमची नम्र विनंती पदरात घ्यावी आणि या रथाला दरवर्षी जसं तुम्ही स्वागताला आणि दर्शनाला येत असतात, त्या प्रकारे तुम्ही दर्शनाला यावं, ही नम्र विनंती. जय माता दी.